Hello friends, good morning. तर आज आपल्याला बनवायची आहे टोमॅटो वापरून हिरव्या मिरचीची भेंडी. तर बघा, त्यासाठी सुरुवातीला आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं लसूण, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे ओबडधोबड कुटून घ्यायचे आहे. तर बघा, भेंडी आपण स्वच्छ धुवून वाळाय ठेवली होती. त्यानंतर आपण चिरून घेतलेली आहे बारीक. त्यानंतर आपण जिरं, मोहरी त्यामध्ये सुरुवातीला टाकणार आहोत. त्यानंतर मग आपल्याला जो आपण ओबडधोबड शेंगदाणे आणि लसूण आणि हिरव्या मिरचीचा कूट केलेला होता तो टाकायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद पण टाकायची आहे. त्यानंतर लगेच आपण ठसका येऊ नये यासाठी लगेच आपण मीठ पण टाकणार आहोत. हिरव्या मिरचीमध्ये आपण जर मीठ टाकलं तर ठसका अजिबात येत नाही, त्यामुळे आपण लगेच मीठ पण टाकून घेतलेलं आहे. चांगलं हलवून घेणार आहोत. 2 मिनटं कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पसरवून ठेवायचं आहे, जेणेकरून छान पद्धतीने क्रिस्पी झालं पाहिजे. त्यानंतर आपण भेंडी आणि टोमॅटो दोन्ही बरोबर ॲड करणार आहोत आणि आलटून पालटून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपण आलटून पालटून घेतलेलं आहे, जेणेकरून हिरव्या मिरचीचं भेंडीला लागणार आहे, मीठ वगैरे सर्व लागणार आहे, हिरवी मिरची पण त्याला लागणार आहे. व्यवस्थित सगळं आलटून पालटून घेतल्यानंतर आपण त्यावरती 2 मिनटं झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब, लाईक करायचं आहे, जेणेकरून मी ज्या रेसिपी बनवलेल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत सहज पोचल्या जातील. तर बघा, अशा पद्धतीने भेंडी आपण आलटून पालटून घेतलेली आहे. तर बघा, आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत थोडा वेळ. याला 2 मिनटं कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि बघा, अशा पद्धतीने आता आपली भेंडी थोडी शिजलेली आहे. त्यानंतर परत एकदा आलटून पालटून घेऊन परत झाकण ठेवून देणार आहोत आपण 2 मिनिटासाठी. तर बघा, परत एकदा आपण हलवून घेतलं आहे. आता शिजली आहे का ते आपण पाहणार आहोत. तर आपली भेंडी चांगल्या पद्धतीने शिजली आहे, खाण्यासाठी तयार आहे.